प्रतिबिंब जनमानसांचे.
विळदघाट या ठिकाणी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र व स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्र तसेच जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद समग्र शिक्षा समावेशित शिक्षण विभाग अहिल्यानगर यांच्या वतीने जिल्हास्तरीय दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शालेय क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन संपन्न. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कलागुणांसाठी राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन करणार धनश्री विखे पाटील. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या कलागुणांसाठी व करिअरसाठी डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र गेल्या 3 वर्षांपासून काम करत आहे. दिव्यांग विद्यार्थी हा क्रीडा स्पर्धांमध्ये आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय पातळीवर जाण्यासाठी प्रशिक्षणाची गरज आहे. त्यासाठी सहकार्याची भूमिका घेतली असून म्हणावा तेवढा प्रतिसाद त्यास मिळत नाही. तरी शिक्षक, पालक यांनी पुढाकार घेऊन दिव्यांग विद्यार्थ्यांना घडवण्याचे काम आपण सर्वजण मिळून करू. लवकरच दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन करणार असल्याचे प्रतिपादन स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्र अध्यक्ष धनश्री विखे पाटील यांनी केले आहे. विळदघाट येथील डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र व स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्र तसेच जिल्हा समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद समग्र शिक्षा समावेशित शिक्षण विभाग अहिल्यानगर यांच्या वतीने जिल्हास्तरीय दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शालेय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्र असोसिएशनच्या अध्यक्षा धनश्री विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रवीण कोरगंटीवार, जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी Devidas Kokate, PM Gaikwad, Vasant Kapre, doctor Abhijit Divate, Deepak Anap, doctor Abhijit Mirikar, Vikrant Yewale, Sunil Kolhapure आदी उपस्थित होते.
आम्ही 3 वर्षापासून खरं हे करत आहोत आणि कुठेतरी मला ह्या गोष्टीचा वाईट वाटतं की तुमच्याकडनं मला जास्त सहभाग मिळत नाहीये, कारण आमची संस्था जी आहे ही उभी आहे तुमच्यासाठी. बरेच मुलं आहेत, बरेच पालक आहेत, बऱ्याच शाळा आहेत ज्या आज इथे भाग घेत आहेत. मागच्या वर्षी सुद्धा बऱ्याच शाळांनी भाग घेतला, बऱ्याच मुलांनी भाग घेतला. मी तेव्हाही सांगितलं की तुम्हाला आमच्याकडनं काय अपेक्षा आहे हे तुम्ही आम्हाला सांगा. आम्ही इथे उभा आहोत, तुम्हाला ज्या पण गरजा आहेत, आपल्या मुलांना ज्या गोष्टी लागतात किंवा तुमची इच्छा असेल आमच्या मुलांनी या गोष्टीमध्ये भाग घेतला पाहिजे, ही स्पर्धा तुम्ही आयोजित केली पाहिजे, आपण त्या पद्धतीने काम करू. हे मी मागच्या वेळेसही सांगितलं, आजही सांगते. आम्ही आता जो इथे अभिजित बसलेला आहे, खरंच खूप अभिमान वाटतोय मला की कुठेतरी त्याला आम्ही कुठेतरी काहीतरी मदत करू शकलो. आणि खरं तर पूर्ण श्रेय मी त्यांच्या वडिलांना देईल, का तर घर सांभाळून नोकरी करून ते दररोज त्यांच्या मुलाला घेऊन येतात आणि इथे प्रॅक्टिस करून घेतात. आणि आज तो समुद्रामध्ये पोहायला जाणार आहे, तर ते खरंच आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
तुमची मुलं सुद्धा अजून खूप काही वेगळ्या गोष्टी करू शकतात. आम्ही मागं चित्रकलेची सुद्धा स्पर्धा आपल्या मुलांची घेतली. का तर स्पोर्ट्समध्ये नाही तर आपली मुलं काही चित्रकलेमध्ये हुशार असतील, काही डान्स आणि सिंगिंगमध्ये हुशार आहे, तर त्यांचं संध्याकाळी आपण कल्चरल प्रोग्राम सुद्धा ठेवलेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहे ज्या कदाचित आम्हाला माहीत नाही की आम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकतो आणि तुम्हाला माहिती असेल की ही गोष्ट कृपया करून आमच्यासाठी तुम्ही काय करू शकता ते सांगा. आम्ही ते नक्कीच करायचा प्रयत्न करू. तुमच्या मुलांचं कुठे तुम्हाला पाठवायचं असेल, खेळायला पाठवायचं असेल, त्याचं नियोजन जर करायचं असेल तेही आम्ही करण्याचा प्रयत्न करू. आमची एवढीच इच्छा आहे की आपला मुलगा हे जे 2023मध्ये 202 मेडल्स ऑलिम्पिकमध्ये स्पेशल मुलांना मिळालेले आहे आणि पॅरामध्ये 29 मेडल्स मिळाले, कुठेतरी आपल्या मुलांनी सुद्धा तिथे जाऊन आपलं नाव कमवलं पाहिजे, आपल्या भारताचं नाव कमवलं पाहिजे. नगर जिल्ह्यातून आपला एक मुलगा तिथे गेलेला आहे, ती सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी असेल. तर मी आजही तुम्हाला सर्वांना विनंती करू इच्छिते की पालक इथे बसलेले आहेत, कुठेतरी तुमच्याकडनं सुद्धा सहभाग असणं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी Nagar News 24ला सबस्क्राईब करा.